Hi friends, welcome back to my channel. मी आहे रुपाली आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत एक नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे. काय बनवणार आहे ब्लॉगमध्ये तुम्हाला पुढे नक्कीच कळणार आहे. ब्लॉग पूर्ण बघा, स्किप करू नका आणि हो, लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. जे माझ्या चॅनलवर नवीन असतील, ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल ते सुद्धा सबस्क्राईब करा. तर तुम्हीसुद्धा मेथीची भाजी खाऊन खाऊन कंटाळलेले आहेत का एकच पदार्थ खाऊन? तर हा पदार्थ बनवा, घरात सगळे खूप आवडीने खातील. तर इथं मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, बेसन घेतलेलं आहे, बेसनाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यानंतर मग मी जिरं टाकलेलं आहे थोडंसं. त्याच्यानंतर मी याच्यात ॲड करणार आहे तीळ. तीळ आपल्या शरीरासाठी खूप छान असते म्हणून मी तीळसुद्धा टाकणार आहे. तर मी काय बनवणार आहे तुम्हाला मी सांगते की मी आज बनवणार आहे मेथीचे पराठे, मेथीची दशमी आणि मेथीचे थेपले. तर गुजरातीमध्ये थेपले म्हटले जातात आणि महाराष्ट्रामध्ये आम्ही दशमी म्हणतो आणि काही लोक पराठे म्हणत असतील. तर मेथी आपल्या शरीरासाठी म्हणजे थंडीमध्ये तर खूप छान आहे म्हणून आणि गुजरातमध्ये हा पदार्थ खूप खाल्ला जातो. म्हणजे इतकं ते लोक कुठेही फिरायला गेले ना तर पटकन मेथीचे थेपले बनवतात आणि पेपरमध्ये रोल करतात. सॉस वगैरे घेतलं का ते आपले पिकनिक मेथीच्या थेपल्यांवरच करतात. त्याच्यानंतर मग मी घरगुती मसाले टाकलेले आहेत. एक चमचा हळद, एक चमचा लाल तिखट आणि थोडासा मसाला टाकलेला आहे. तेल टाकलेलं आहे आणि मीठ ॲड केलेलं आहे. तेल टाकायला विसरू नका मोहन म्हणून, त्याच्याने आपल्या दशम्या नरम अशा होत्यात. आणि मेथी मी छान धुवून कट करून घेतलेली आहे, ती याच्यात मी ॲड केलेली आहे. जर तुम्हाला जास्त क्वांटिटीमध्ये बनवायचं असेल तर हे सगळे पदार्थ तुम्ही जास्त ॲड करा. त्याच्यानंतर मग मी पीठ मळणार आहे. पीठ मळायच्या वेळेस एक गोष्ट लक्षात ठेवा की मेथीमध्ये पण थोडंसं पाणी असतं आणि तुम्ही जर जास्त पाणी टाकलं तर हे पीठ आहे ते सैल होऊ शकतं, म्हणून पीठ मळायच्या वेळेस थोडंसं लक्ष द्यावं. माझंसुद्धा इथं पीठ थोडंसं सैल झालेलं आहे, जास्त नाही, मी मेथ म्हणजे दशम्या लाटू शकते. त्याच्यानंतर मग पीठ वगैरे सगळं मळून झालं आणि दक्षला पण खूप भूक लागलेली होती. तर सगळ्यात पहिले मी त्यालाच खाऊ घालते. ते जिमला गेलेले असता आणि मी त्यांच्यासोबत जेवायला बसते म्हणून दक्ष असतो, मी त्याच्यासाठी तीन ते चार दशम्या छोट्या छोट्या केलेल्या आहेत आणि तो सॉससोबत खूप एन्जॉय करून खातो, त्याला खूप आवडतात. आणि टिफिनमध्ये पण मोस्ट ऑफ मी त्याला मेथीचे थेपले, पालकचे थेपले, मुळीचे थेपले, कोबीचे थेपले असेच वेगवेगळे थेपले त्याला मी बनवून देते आणि तो खूप एन्जॉय करून खातो सॉससोबत किंवा दहीसोबत. इथं दही नव्हती, नाहीतर आम्ही दहीसोबतच खातो, तर त्यांनी दही आणून दिलेली नव्हती आणि ते ये यायला वेळ होता म्हणून मग मी त्याला सांगितलं की तू सॉससोबतच खाऊन घे, त्याला भूक लागलेली होती. तर इथं मी त्याच्यासाठी तीन ते चार छान पराठे बनवून घेतलेले आहेत, थेपले बनवून घेतलेले आहेत दक्षूसाठी. आणि तुम्हाला माझे ब्लॉग कसे वाटतात ते नक्की कमेंट करून सांगा आणि हो, लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका जे माझ्या चॅनलवर नवीन असतील ते. तर इथं फायनली माझं सगळं झालेलं होतं आणि ते मला म्हटलं, मी त्यांना कॉल केला, ते मला म्हटले माझे बनवू नको, मी गरम गरम खाणार आहे. आणि ते काय करता माहितीत का, ह्या ज्या दशम्या आहेत ना दूधसोबत खाता, तो कोण कोण दुधासोबत खातं ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. तर भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.